नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पालघर जिल्ह्यात 12 ते 15 जुलै दरम्यान मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा भारतीय हवामान विभागाकडून देण्यात आला होता. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार कालपासून पावसाची संततधार सुरू होती. आज सकाळपासून पूर्णपणे ढगाळ वातावरण होतं आणि दुपारपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असल्यामुळे डहाणू आणि आजूबाजूच्या परिसरात ठिकठिकाणी रोडवरील खड्डे, खाडी भरून पूरस्थिती निर्माण झाली आहे. या बातमीतील परिस्थितीचा आढावा घेतलाय आमच्या Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या प्रतिनिधी सुफिया घाची यांनी. पाहूया काही क्षणचित्र. सोबत निवेदिका रिया पवार.
मी सुफिया घाची, तुम्ही पाहताय Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. पालघर जिल्ह्यात 12 ते 15 जुलै दरम्यान मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा भारतीय हवामान विभागाकडून देण्यात आला होता. विभागाने दिलेल्या अंदाजानुसार कालपासून पावसाची सततधार सुरू होती. आज सकाळपासून ढगाळ वातावरण होते आणि दुपारपासून पावसाने सतत हजेरी लावली. तुम्ही पाहू शकता, कंत्राटी रेल्वे पुलाच्या जवळ एवढं पाणी भरलेलं आहे. लोक वाट पाहत आहे की कधी पाणी इकडून संपणार आणि आम्ही आमचे वाहन घेऊन इकडून निघू शकतो. पाहू शकता, कंत्राटी रेल्वे पुलाच्या खाली एवढं पाणी भरलेलं आहे की वाहन सुद्धा थांबवलं लागले आहे. तर तुम्ही पाहू शकता, कंत्राटी पूलवरून पाणी जात आहे. सगळे वाहन थांबलेले आहे. पाणी भरपूर भरपूर भरलेलं आहे इकडे. डहाणू व आजूबाजूच्या परिसरात खड्डे व खाडी भरून पूरस्थिती निर्माण झाली आहे.
मी माजी सरपंच गोवर्धन बारी, कंकराडी. मी पावसामुळे आमचे इकडे केवढा वर्षापासून एकदम त्रासदायक आहे. इकडे बस दुर्घटना झाली तरी आजपर्यंत काही ठोस उपाय केलेला नाही. जेव्हा पाणी पडते तेव्हा आमची वाहतूक सर्व बंद होते आणि दुर्घटना होण्याची शक्यता असते. ह्याच्यात काही पण आपण नगरपालिका आणि ह्याच्याने महाराष्ट्र शासनाने काय पाठपुरावठा केला पाहिजे.
इराणी रोड लायन्स क्लब येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पाणी आतमध्ये भरलेलं आहे. मुसळधार पावसामुळे डहाणू येथील इराणी रोडमध्ये राहणाऱ्या लोकांनी आपली गाडी पार्किंगमध्ये न ठेवता बाहेर रोडवर ठेवलेली आहे, कारण सोसायटीमध्ये पाणी भरल्याने गाडी खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मुसळधार पावसामुळे चंद्रिका हॉटेलजवळ पाण्याची पूर परिस्थिती निर्माण झाली होती. नगरपालिकेच्या लोकांनी मध्ये दोरी वगैरे बांधून लोकांना सतर्क केले. तर तुम्ही पाहू शकता, तिकडे बस स्थानकावर पाणी एवढं भरलेलं आहे की बस स्थानकावर पार्क न करता इकडे साईडला पार्क केलेली आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.